लेंडी प्रकल्प हा मराठवाड्यातला आता शेवटचा एक मोठा प्रकल्प आहे. आंतरराज्य प्रकल्प आहे तो आणि 26,000 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली त्याच्यामध्ये येणार आहे. त्याचसोबत मुखेड तालुका, देगलूर तालुका आणि उदगीरसारखं शहर, तेलंगणाचा सीमावर्ती भाग या सगळ्या क्षेत्राला शेतीसाठी पाणी असेल किंवा इंडस्ट्रीसाठी पाणी आहे, तर हे पुरवण्याचं काम लेंडी प्रकल्पाच्या माध्यमातून होणार आहे. हा प्रकल्प ॲक्च्युली 40 वर्षापासून सुरू झाला आहे. त्याच्यामध्ये अनेक लोकांचं मोठं योगदान आहे. वेळोवेळी याचे अनेक टप्पे पार पाडलेले आहेत. म्हणजे राजकीय, प्रशासकीय, विशेषतः प्रकल्पग्रस्तांचा जो सहकार्य लाभलेला आहे, या सगळ्यांच्या समन्वयातून हे काम आत्तापर्यंत आपण केलेलं आहे. आणि घळभरणीचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो आपल्याला याच उन्हाळ्यामध्ये करण्याचं प्रयोजन यासाठी होतं, कारण एकदा तो आपण जर मिस झाला तर परत पावसाळा आहे आणि मग मोठा डिले त्याच्यामध्ये होतो, कॉस्ट वाढते, अनेक इतर फॅक्टर येतात समोर. त्यामुळं त्यासाठी युद्ध पातळीवर गेल्या 3 महिन्यामध्ये आम्ही 3-4 वेळा मिटिंग घेतल्या. ज्या काय बेसिक सोयीसुविधा आहेत ज्या थोड्याशा राहिल्यात किंवा फिनिशिंग टचचे काम आहे किंवा त्यांचे छोटे मोठे इश्यूज आहेत, सानुग्रह अनुदान वाटप आपल्याला 100% फिनिश करायचं आहे, काही प्लॉट वाटपाचे इश्यूज आहेत, हे ऑलमोस्ट आम्ही मॅक्झिमम गोष्टी ज्या कायद्याच्या चौकटीत आहेत त्या सगळ्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि प्रकल्पग्रस्तांचं पण अनेकच्या चर्चेनंतर ते थोडेसे सकारात्मक आहेत. आणि यावर्षी तसं पण आपण पाणी स्टोअर करत नाही, 20%पेक्षा कमीच पाणी तिथं असणार आहे. तर या सगळ्या मुद्द्यांवर प्रकल्पग्रस्तही रेडी झालेले आहेत आणि त्यांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे प्रिकॉशन म्हणून जरी आम्ही पोलीस फौजफाटा मोठ्या प्रमाणावर वापरला असला तरी त्याची गरज नाही आता, कारण आमच्या परवाच्या मीटिंगमध्ये पण खूप एक चांगला समन्वय होता सगळ्यांमध्ये आणि हे काम आता युद्ध पातळीवर चालू झालं आहे. 3 फेजमध्ये काम चालू आहे आणि दिवसरात्र काम चालू असल्यामुळं त्याला जे लागणारं मनुष्यबळ आहे, मशिनरी आहे, ते आमची विनंती इरिगेशन खात्याला होती, त्या पद्धतीने त्यांनी तयारी पूर्ण केली आणि पुढच्या एका महिन्याच्या आत गळभरणी पूर्ण संपवायचं नियोजन आहे. आणि तो एक महत्त्वाचा टप्पा झाल्यानंतर हा एक सगळं सर्व नांदेडकरांसाठी एक ऐतिहासिक हे राहील, कारण मोठं प्रमाणात पाणी उपलब्ध होणार आहे. तर यासाठी सर्व माननीय आमदार महोदय, माननीय खासदार महोदय, आपल्या जिल्ह्याचे सर्व आधीचे पालकमंत्री, आत्ताचे, म्हणजे ज्यांनी ज्यांनी कॉन्ट्रीब्यूट केले, प्रकल्पग्रस्त आहे, शेतकरी आहेत, पत्रकार मित्र आहेत, म्हणजे सगळ्या प्रकारे पॉझिटिव्ह कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे.